बडे बाबा केसरी दोन हजार चोवीस या मैदानातला गडे क्रमांक एक सुटला. लढत चालू एक मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. बघा कसा धुरळा उडतोय एक मध्ये. अलीकडे दोरली करत, पलीकडे चिंचाळे करत. सुंदर लढत आहे, सुंदर गाडी पळते हरणे आणि हरण्याची गाडी अतिशय सुंदर. दोन सुटला या मैदानातला, दोन पळतोय, दोन मध्ये लढतोय. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू. अलीकडे बादली खुर्द करत, पलीकडे कुर्जे करत, दोघात लढतोय. सुंदर गाडी पळते बकासूर आणि बैजाची गाडी. चार ऐका, एकला महेश सुटला या मैदानातला. लढत चालू तीन मध्ये. एक सुपर फास्ट बाहेर, दोघात लढतोय, दोघात लढत चालू. बडे बाबा केसरी दोन हजार चोवीस या मैदानातला तीन पळतोय. सुंदर गाडी पळतोय, रायफल आणि पलवानची गाडी सुंदर गाडी आणतोय. बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. चार पळतोय, चार मध्ये लढत चालू आहे. एक सुपर फास्ट बाहेर गेला, तिघात लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, पलीकडे सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. या मैदानातलं लढत चालू पाच मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. ओपनचा रणसंग्राम कसा धुळा उडतोय. पलीकडे सुंदर गाडी पळते, बागड आणि मल्हारची गाडी, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्र गडखा. अतिशय सुंदर. योद्या सावाले गाड्या
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आली चार गाड्यात. इकडे एकला दातेवाडीकर, दोन नंबर वरती चितळीकरांची गाडी पळते, तिकडे तीन नंबर वरती माळशिरसकर, चार नंबर वरती कडवे आणि पाच नंबर वरती तांबे. अतिशय सुंदर लढत झाली. आड्याल
बरोबर जातील.
आठ सोडा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला आठ पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. गाडी क्रमांक या मैदानातला आठ अतिशय सुंदर.
येऊ द्या नऊ दहा अकरा येऊ द्या नऊ दहा
नऊ मध्ये लढत चालू आहे. नऊ पळतोय, बघा कसा धुरळा उडतोय. नऊ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. अलीकडे लक्ष्मणराव आहे, पलीकडे सोने, तिकडे चेतक आहे, अलीकडे राजाची गाडी पळतोय. सुंदर गाडी पळते लक्ष्मणराव आणि राजा.
शंभरचं बक्षीस आलं, बक्षीस घेऊन जा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं शिस्तीचं मैदान. बडे बाबा वर्धापन दिनानिमित्त बडे बाबा केसरी. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत झाली. आड्याल किरण आणि गाड्या सुटल्या आणि सातला अनिल काळू बुधावले आवारवाडी. गाडी क्रमांक या मैदानातला अकरा पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. ही गाडी बाद झाली आणि इकडे सहा गाड्या चुरस चालू आहे. इकडे आड्याल कदमवाडीकर आहेत, मध्ये कराडकर आहेत आणि तिकडे पड्याल नेवरीकर आहेत. सुंदर अशी लढत झाली कराडकर आणि नेवरीकरांच्या मध्ये.
बारा सुटला या मैदानातला. भव्य आणि दिव्य असे बडे बाबा केसरी मैदान. या मैदानातला गडी क्रमांक बारा पळतोय. बारा मध्ये लढत चालू आहे. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यात लढतोय. बघा कसा धुरळा उडतोय. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव एकतीस मध्ये सातला आम्ही डोरे फुरसुंगी आणि एकतीस मध्ये आठला विठ्ठल रसा शेनवडी एका मालकाच्या थांबा.
गाड्या सुटल्या. तेरा पळतोय बघा. तेरा मध्ये गाडी आली एक नंबर तासाला. ए बाबा
तेरा सुटला या मैदानातला. तेरा पळतोय, तेरात लढत चालू. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे शंकर आहे, पलीकडे बादल आहे. दोन गाड्यात लढत, सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर.
चा निकाल पेंडिंग होता तो तेराचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावली गाडी कुलस्वामिनी खंडोबा प्रसन्न आंबवडे आणि तास क्रमांक चार शिवन्या गायकवाड कडगुण या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन. पंधरा पळतोय,
आतला सोळा पळतोय, मधनं एक बाहेर गेला. सात जणात लढत चालू आहे. ओपनचा सोळा, बघा कसा धुरळा उडतोय. सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं लक्ष आहे, तिकडं आदत आहे. दोन गाड्यात काटा कीर लढत, अतिशय सुंदर.
सुटला या मैदानातला.
लढत चालू झाली सतरा मध्ये. बघा कसा धुरळा उडतोय. सतरा पळतोय, सतरात लढत, दोन गाड्यात लढत चालू. अतिशय सुंदर.
अठरा सुटला या मैदानातला आणि अठरा मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होणार सेमीसाठी पात्र? गाडी क्रमांक अठरा पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर गाडी आणतोय नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस पळतोय या मैदानातला आणि एकोणीस मध्ये लढत चालू आली. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र? पड्याल असील आणि आड्याल खेचा. आणि आठला अण्णा सेठ गाडगे पाचवर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक वीस सुटला या मैदानातला. वीस पळतोय, लक्ष द्या. सुंदर अशा मैदानातला गाडी क्रमांक वीस. आठ गाड्या आणि आठ गाड्यात लढत चालू. कोण होतोय सेमीला पात्र? निर्विवाद वर्चस्व आहे. येऊ द्या पंचवीसच्या गाड्या, येऊ द्या. मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाद झाली आणि इकडे पाच गाड्यात लढत आहे. बैलगाडीचं क्षेत्र आहे, आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर अक्कूच ड्रायव्हिंग.
यांच्यावरून अक्को ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षवले, त्यांच्याकडनंच घेऊन जा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला बावीस पळतोय आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर. तेवीस सुटतोय, सुटला तेवीस सुटला या मैदानातला आणि तेवीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी लढत आहे. शिस्तीचं मैदान आणि या मैदानातला तेवीस. अतिशय सुंदर लखनचं ड्रायव्हिंग.
गाड्या सुटल्या. चोवीस सुटला या मैदानातला. चोवीस पळतोय, चोवीस मध्ये लढत चालू आहे. बघा कशा गाड्या पळतायत. दोन गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
बडे बाबा केसरी मैदानातला पंचवीस पळतोय. एक बाहेर गेली, दुसरी बाहेर गेली. इकडे सात गाड्यात लढत, सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? इथं हार आहे आणि जीत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. येऊ द्या. बत्तीस सुटला या मैदानातला. सव्वीस सव्वीस सुटला. बघा गाड्या किती बाद झाल्या आणि किती सरळ येत आहेत. सरळ येणाऱ्या गाड्यावर लक्ष द्या आणि बाहेर गेल्या गाड्यावर सुद्धा लक्ष द्या. सव्वीस पळतोय, सव्वीस पळतोय या मैदानातला.
सुटला सत्तावीस सुटला या मैदानातला. सत्तावीस पळतोय. सत्तावीस मध्ये लढत चवळे. सुंदर गाड्या पळतायत. पलीकडे पन्हाळ आहे, अलीकडे सुरू आहे. अतिशय सुंदर सुटला. अठ्ठावीस सुटला या मैदानातला. अठ्ठावीस पळतोय. लढत चालू अठ्ठावीस मध्ये. बैलाच्या बरोबर ड्रायव्हरांचा कस पण आलाय. बघा कसा धुळा उडतोय. दोन गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे
लढत झाली या मैदानातला. एकोणतीस सुटला. एक गाडी बाद झाली आणि बाकीच्या गाड्यामध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल रेटरेकर आणि पड्याल तांबिवेकर दोघात लढत चालू आहे. आड्याल प्रमोद आणि पड्याला सोन्यामध्ये लढत लढत झाली. दोन गाड्यात अटी गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीस सुटला. तीस पळतोय. बडे बाबा केसरी मैदानातला तीस पळतोय. कसं पड्याला आदत पळतोय, बुलट पळतोय बघा. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत बुलटनं लढत दिली. वळवा बत्तीस वळवा आणि सदा ती शेवटचा गट तयार राहा.
सत बत्तीस सुटला या मैदानातला. बत्तीस पळतोय. बत्तीस मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यात लढतोय. बघा कसा धुरळा उडतोय. लढत शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला बघा.
लढत झाली बत्तीस. आंबवडे गाडी क्रमांक तेरा मधली सामन्यातली गाडी. सेमीफायनल एक तास क्रमांक पाच गणेश माने सिरसवडी झरे अठ्ठावीस ची गाडी आणि सेमीफायनल एक तास क्रमांक सहा कॉकटेल फॅन्स क्लब मुळीक वस्ती दहिवडी गाडी क्रमांक सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पस्तीस सुटला आणि बघा पस्तीस मध्ये कशी लढत आहे. निकाल रेष मोकळी ठेवा.
अतिशय सुंदर आड्याल गणू आणि पड्याल अण्णा, दोघात लढत झाली गणू की अण्णा.
सुटला. मधनं दोघं बाहेर गेले, दोघामुळे तिसऱ्याचं नुकसान. लढत चालू आहे, छत्तीस पळतोय, पलीकडे एक सरला अजून, अलीकडे एक आहे, पलीकडे बादल आहे, अलीकडे दिलीप आहे, पलीकडे काय, दोघात लढत झाली. काटा कीर लढत झाली पलीकडे.
कोणाचा मोबाईल पडलाय का बघा आणि इकडे घेऊन या, इकडे या आणि मोबाईल ओळख पटवून घेऊन जा.
शेवटचा सदतीस सुटला या मैदानातला, शेवटचा सदतीस पळतोय. लढत चालू आहे सदतीस मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, बघा लढत. इकडं शंकरचं निर्वाद वर्चस्व.